नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय एक नवीन जाहिरात. स्टाफ सिलेक्शन कमिशन याच्यातर्फे दिल्ली पोलीस ड्रायव्हर पदाकरता तब्बल 737 पदांकरता ही जाहिरात निघालेली आहे. त्यालाच आपण कॉन्स्टेबल ड्रायव्हर असंही म्हणतो. मित्रांनो, ही नवीन जाहिरात आहे आणि सर्व काही डिटेल्स माहिती आपल्या चॅनलवरती आपण सर्वप्रथम पाहताय. मित्रांनो, अजूनही आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, दररोज आपण दोन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती प्रकाशित करत असतो. याच्यामध्ये बघा, SSC Delhi police driver भरतीमध्ये बघा, Constable recruitment of constable driver male in Delhi Police as per the memorandum of understanding signed between Delhi Police and Staff Selection Commission. तर ह्यांची जी भरती आहे ती MOU type भरती आहे. MOU हा दिल्ली पोलीस आणि स्टाफ सिलेक्शन कमिशन यांच्यामध्ये आहे and candidates from all parts of the country will be apply. देशभरातील सर्वजण अप्लाय करू शकतात. महाराष्ट्रातील पण सर्व कॅन्डिडेट इथं अप्लाय करू शकतात. मित्रांनो बघा, वेतन श्रेणी याकरता बघा, बेसिक जे आहे ते 21,700, म्हणजे टोटल जवळपास 69,100 रुपये तुम्हाला इथे वेतन मिळेल. ही गट क प्रमाणे ही जी पदं आहेत आणि एकूण 737 पदांकरता तुम्हाला अनरिझर्व, EWS, OBC, SC, ST या कॅटेगरीनुसार आपल्याला एक्स सर्व्हिसमन ही सुद्धा एक कॅटेगरी यांनी इथे दिलेली आहे. तर एक्स सर्व्हिसमॅन करता सुद्धा ही एक चांगली संधी आहे. तर इथे तब्बल आपण पाहताय की टोटल 737 पद ही होत आहेत. SC, ST, OBC, EWS आणि अनरिझर्व ही कॅटेगरी त्यांनी दिलेली आहे. त्याच्याकरता काय क्वालिफिकेशन हवं आहे बघा, आपण याला अप्लाय करू शकतो का? तर मित्रांनो बघा, 10+2 senior secondary, आपल्याला 12वी passed or equivalent from recognized board. आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण पाहतोय ते बघा, व्हॅलिड आपल्याला ड्रायव्हिंग लायसन जे आहे ते व्हॅलिड ड्रायव्हिंग लायसन आपल्याला इथं पाहिजे असंही त्यांनी सांगितलेलं आहे. आता याशिवाय possesses a maintenance of vehicle, आपल्याला ही जे क्वालिफिकेशन आहे याच्यामध्ये हेवी ड्रायव्हिंग लायसन पाहिजे, valid driving licence for heavy motor vehicle पाहिजे. त्यानंतर possesses knowledge of maintenance of vehicle या गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर वयाची मर्यादा बघा, किमान 21 वर्ष ते 30 वर्ष आहे. SC ST कॅटेगरीला 5 वर्ष, OBC category करता 3 वर्ष आणि एक्स सर्व्हिसमॅन करता 3 year after deduction of the military service हे त्यांनी दिलेलं आहे. याच्यामध्ये ऍप्लिकेशन फी 100 रुपये आहे आणि कॅन्डिडेट जे SC, ST, ASM eligible for reservation are exempted from payment, त्यांना कोणतीही फी इथं नाहीये. त्याकरता आपल्याला नेट बँकिंग, डेबिट कार्ड याशिवाय आपल्याला जी काही भीम UPI app आहे त्याच्यामार्फत सुद्धा आपण ही फी पेड करू शकता आणि त्याची लास्ट डेट बघा 16/10/2025 आहे. तर एक्झामिनेशन जे होणार आहे, सुरुवातीला CBT म्हणजेच तुमची कम्प्युटर बेस एक्झामिनेशन होईल किंवा टेस्ट होईल. त्यानंतर फिजिकल एन्ड्युरन्स अँड मेजरमेंट टेस्ट होईल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतील, त्यानंतर ट्रेड टेस्ट होईल, त्यानंतर मेडिकल एक्झामिनेशन होईल. याच्यामध्ये बघा, काही डेट्स आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. त्या डेट्समध्ये बघा, 15/10/2025 शेवटची तारीख आहे. लास्ट डेट जी आहे ते बघा 15/10 दिलेली आहे. ऑनलाईन पेमेंटसाठी मात्र 16/10 दिलेली आहे. ह्याच्यामध्ये काही dates for widow for online application form correction आणि ऑनलाईन पेमेंट ऑफ करेक्शनसाठी बघा 23/10 ते 25/10 दिलेला आहे. आणि टेंटेटिव्ह शेड्यूल जे असणार आहे, कॉमन जी तुमची कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे ते असणार आहे डिसेंबर किंवा जानेवारी 26 मध्ये असणार आहे. आणि याच्याकरता काही आपल्याला टोल फ्री क्रमांक सुद्धा दिलेला आहे, तो पण आपल्या स्क्रीनवरती पाहताय. आणि ही जी मूळ जाहिरात आहे ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे. या व्यतिरिक्त जे स्टाफ सिलेक्शन कमिशनची जी वेबसाईट आहे ssc.gov.in, याच्यावरती पण आपण ही जाहिरात पाहू शकता, तिथून आपण ती डाउनलोड करू शकता. मित्रांनो, आजच्या या जाहिरातीमध्ये क्विकमध्ये आपण ही जाहिरात पाहिलेली आहे. आजच्या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबणार आहे. मात्र काही शंका असतील तर या व्हिडिओला लाईक करा आणि मॅक्झिमम ग्रुपमध्ये शेअर करा. आपला एक शेअर आपल्या जवळपासच्या आणि नातेवाईकांनाही नोकरी देऊ शकतो. धन्यवाद.